नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता छान मस्त अशी थंडी पडायला लागलेली आहे ना सगळीकडे. मग या थंडीमध्ये आपल्याला मस्त छान अशा पालेभाज्या येतात, शेपू, पालक वगैरे अशा खूप साऱ्या पालेभाज्या आपल्याला थंडीमध्ये मिळतात. थंडीमध्ये या भाज्या आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. तर तुम्ही जर या भाज्या उन्हाळ्यात जर मेथी वगैरे जर खात असाल किंवा पावसाळ्यात तर त्या आपल्याला गरम पडतात, त्यामुळे या भाज्या आहेत ना थंडीमध्ये आवर्जून खाल्ल्या पाहिजे. मेथी त्या न टाळाव्यात शक्यतो, कारण त्या गरम असतात, उष्ण असतात, तर त्या आपल्या शरीराला हानिकारक असतात. त्याच्यामुळे या भाज्या फक्त आपण हिवाळ्यातच खाल्ल्या पाहिजेत. आणि तसं जर मी बोलले तुम्हाला आता की पालेभाज्या ह्या हिवाळ्यात खाल्ल्या पाहिजेत, तसंच पावसाळ्यामध्ये आपल्याला रानभाज्या खूप भेटतात. रानभाज्या ह्या पेरल्या नाही जात, त्या आपोआप येतात. निसर्ग आपल्याला त्या रानभाज्या देतात, त्याच्यामुळे त्या रानभाज्या आवर्जून खाल्ल्या पाहिजे. तर आज आपण अशीच एक पालेभाजी करतोय, ती म्हणजे अंबाडी. खूप छान टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथे मी आंबाडीची भाजी घेतलेली आहे. अशी भाजी असते ती, अशी 3 पानाची असते, काटळी असते थोडीशी. ही आपल्याला फक्त हिवाळ्यातच भेटते ही भाज्या, म्हणून या भाज्या आहेत ना आवर्जून खाल्ल्या पाहिजेत, खूप छान लागतात. आता ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे आपण कापून घेऊ, बारीक कापून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण ही भाजी कापून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण कुकरचा मोठा डब्बा असतो ना त्याच्यात काढून घ्यायची आहे. पूर्ण भाजी काढून घ्यायची. मी ते एक जुडी घेतलेली होती. जुडी कधी लहान मोठी पण येते बाजारामध्ये, त्यानुसार घ्यायची तुम्ही, तुम्हाला किती करायची त्यानुसार. तर मी याच्यामध्ये पाणी घालते, जास्त नाही घालायचं, फक्त एक वाटी पाणी घालायचं आहे. आता इथे मी दुसरा कुकरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे डबा, त्याच्यामध्ये मी इथे अर्धा ते पाऊण तास शेंगदाणे भिजत घातलेले होते, ते टाकून द्यायचे. पाण्यासकट टाकलेले मी, स्वच्छ धुवून घेतलेले होते. आणि चण्याची डाळ ही पण अर्धा ते पाऊण तास भिजत घातलेली होती. इथे आता मी कुकर घेतलेला आहे, खाली पाणी टाकलेलं आहे आणि जाळी पण ठेवलेली आहे. बघा, ही कुकरची जाळी येते हीच ठेवलेली आहे. पाणी टाकायचं खाली, त्याच्यामध्ये आधी आपण ही जी भाजी घेतलेली आहे ना, मोठा डबा तो ठेवायचा भाजीचा, शेंगदाणे आणि चण्याची डाळ.
याचं झाकण लावून याच्या आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे शिजवून घ्यायची ही भाजी. 3 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजली जाते. मिक्सरच्या भांड्यात बघा मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले. आता हे आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. बघा इथे आता आपला कुकर झालेला आहे, मस्त 3 शिट्ट्या झालेल्या आहे, बघू शकतात मस्त झालेली आहे. बघा डाळ आणि शेंगदाणे पण मस्त शिजले गेले आहेत. ते आपण खाली उतरवून घेऊ. आता छान मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. ते थोडीशी अशी चमच्याने घोटून घेते मी, बघा अशी घोटून घ्यायची, छान मस्त एकजीव होते मग. तर आपण याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आणि डाळ आहे ना ही पण टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण थोडीशी डाळ आहे ना अशी घोटल्या गेली का मग छान असं घट्टपणा येतो भाजीला. मस्त झालेली भाजी. तर आपण याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकते मी. तर तुम्ही बाजरीचं पीठ किंवा ज्वारीच्या कण्या असतात ना त्याही घातल्या तरी चालतात. आता हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी 2 चमचे तेल टाकते. हे आपल्या किटलीमधली पळी असते ना ते भरून टाकते 2 चमचे. आपण इथे हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हिंग म्हणजे छोटा चमचा असतो ना आपल्या भाजीतला मसाल्याचा, तो घेतलेला आहे. हळद आणि इथे आपण हे हिरवी मिरची, जिरं आणि लसूण दळून घेतलेलं आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा आपण लगेच ही भाजी टाकून घ्यायची. आता दणकून उकळी आणून घ्यायची आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. ही भाजी ना बऱ्यापैकी घट्टच असते.
बघा किती छान मस्त आपली भाजी झालेली आहे, छान झालेली आहे. आता गॅस बंद करते. हे बघा, आता आपण ताट वाढायला घेतोय. छान अशी बाजरीच्या भाकरीसोबत मस्त असा गावरान बेत आहे आपला आजचा, बघू शकता. बघा इथे आपली आंबाड्याची भाजी तयार झाली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. बाहेरचं आणायची काहीच गरज नाही याच्यामध्ये. खूप टेस्टी लागते आणि त्याचीच एक नैसर्गिक चव असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त काही ॲड करायची गरज नसते. याच्यात जर तुम्हाला जर ज्वारीच्या कण्या जर नाही भेटला तर मग याच्यामध्ये तुम्ही आपल्या बेसन पीठही वापरू शकतात, बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ हेही वापरू शकतात तुम्ही. तुम्हाला जर आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.